छावा संघटनेसह शिवभक्तांनी साजरा केला धुळ्यात शिवराज्याभिषेक दिन. याबाबत वृत्त असे की जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे अशा घोषणा देत आज सकाळी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे एक्कावन्नवा शिवराज्याभिषेक दिन सोहळा सालाबादाप्रमाणे या ठिकाणी छावा संघटनेच्या वतीने व शिवभक्त शिवप्रेमींच्या वतीने साजरा करण्यात आला. धुळ्यातील सर्व शिवभक्त आणि मराठा समाजातील संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी श्रीराम पेट्रोल पंप समोरील असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दुग्ध अभिषेक करीत पंचामृताने अभिषेक करून अभिवादन करीत मुजरा करण्यात आला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष नानासाहेब कदम, सचिव अर्जुन अण्णा पाटील, ॲडव्होकेट नितीन पाटील, ॲडव्होकेट दिनेश काळे, प्रदीप जाधव, मनोज पवार, भिकन पाटील, रवींद्र पाटील, सुधाकर दादा बेंद्रे, भानुदास बगदे, विनोद जगताप, योगीराज मराठे, हेमंत भडक, सचिन जाधव, आबा कदम, रवी मराठे, प्रशांत कदम. त्याचबरोबर या ठिकाणी विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी देखील या ठिकाणी अभिवादन केले. यावेळेस शिवसेनेचे अतुलभाऊ सोनवणे, धीरज पाटील, रणजित राजे भोसले आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी अभिवादन केले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
मला लक्षात नाही राहत
पुढच्या नका जरा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर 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 हर. एक मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती
आज छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक दिन. आजच्या या पावन दिवशी सातशे ते नऊशे वर्षाची जी गुलामी होती ती मोडीत काढत छत्रपती शिवरायांनी शिवराज्याभिषेक दिन साजरा केला होता. परकीयांचं पारतंत्र्य मोडीत काढून स्वातंत्र्याची पहिली झलक छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली होती. अखंड भारतातील आपलं हिंदुस्थानातील हिंदूंचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं आज तीनशे एक्कावन्नवा शिवराज्याभिषेक दिन. छत्रपती शिवाजी महाराजांना शिव पंचामृत व दूध अभिषेकानं छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यात आलेलं आहे. छावा संघटनेच्या वतीने गेल्या बारा ते पंधरा वर्षापासून सतत हे कार्य हे पुण्य कार्य करण्यात येतं. आज देखील शिवप्रेमी व शंभूप्रेमींच्या मदतीने स्वर छावा संघटना व समविचारी संघटना तसेच शिवप्रेमी शंभूप्रेमींच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराजांना तीनशे एकावन्नवा राज्याभिषेक दिन दूध अभिषेक व पंचामृताने साजरी करण्यात आलेला आहे. जय जिजाऊ, जय शिव.